नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सरिता माने पाटील शिक्षणरत्न पुरस्काराने सन्मानित. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका तसेच लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या सरिता माने पाटील यांना प्रतिष्ठा फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने दिला जाणारा शिक्षणरत्न हा राज्यस्तरीय पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. शिवाजी विद्यापीठासह अन्य 5 विद्यापीठांचे माजी कुलगुरू म्हणून ख्यातकीर्त असलेले लोकसाहित्य व लोकसंस्कृतीचे गाढे अभ्यासक प्राचार्य डॉक्टर माणिकराव साळुंखे, शिवाजी विद्यापीठाचे मराठी भाषा विभागप्रमुख डॉक्टर रणधीर शिंदे, ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत आणि परिवर्तनवादी साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर बाबूराव गुरव यांच्या हस्ते द्राक्षभूमी तासगाव, जिल्हा सांगली येथे पार पडलेल्या 9व्या प्रतिष्ठा साहित्य संमेलनात प्रतिष्ठा फाउंडेशन महाराष्ट्र यांच्या वतीने शिक्षण, साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल सरिता माने पाटील यांचा शिक्षणरत्न पुरस्कार प्रदान करून विशेष सन्मान करण्यात आला. सरिता माने यांना जन्मापासून एक हात नाही, तरीही त्यांनी MA Marathi कला शिक्षक पदविका तसेच प्रावीण्यासह वृत्तपत्रविद्या आणि नाट्यशास्त्र पदविका असे चौफेर उच्च शिक्षण पूर्ण करून अपंगत्वावर मात केलेली आहे. धडधाकट माणसाची थक्क व्हावं असा संघर्षमय जीवनप्रवास त्यांनी त्यांच्या आत्मकथनातून मांडलेला आहे. कथा कादंबरी लेखनात सरिता माने यांचा हातखंडा आहे. स्थानिक आणि परिसरातील साहित्य संमेलनात एक हरहुन्नरी आणि संवेदनशील साहित्यिका म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. त्याचबरोबर त्या एक उपक्रमशील सहृदयी शिक्षिका आहेत. रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या विद्यालयात सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत राहून विद्यार्थी सहभागातून कला आणि सांस्कृतिक विभागाच्या माध्यमातून शैक्षणिक आणि सामाजिक बांधिलकीचे विविध उपक्रम त्या सातत्याने राबवत असतात. मानवतावादी, वैचारिक आणि पर्यावरण स्नेही चळवळीत त्यांचा सहभाग असतो. महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या देखील त्या सक्रिय कार्यकर्त्या आहेत. राज्यभरातील विविध वृत्तपत्रे आणि मासिकांमधून त्यांचे लेखन प्रसिद्ध झाले आहे. अनेक सामाजिक संस्था आणि संघटनाचे सन्मानाचे पुरस्कारही त्यांना मिळाले आहेत. त्यांच्या या सर्व धडपडीला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठीच प्रतिष्ठा फाउंडेशन यांचेकडून त्यांची शिक्षणरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. यावेळी प्रतिष्ठा फाउंडेशनचे अध्यक्ष तानाजीराजे जाधव, सचिव सौ विद्या तानाजीराजे जाधव, कायदेतज्ज्ञ आणि प्रसिद्ध साहित्यिक ॲडव्होकेट कृष्णा पाटील, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर येथील अर्थ विभागाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर मिलिंद हुजरे, गझलकार कवयित्री मनीषा रायजादे पाटील, अनिल म्हमाणे, प्राध्यापिका शोभा चाळके म्हमाणे, राजहंस फाउंडेशन इचलकरंजीच्या संस्थापक प्राध्यापिका प्रतिभा पैलवान यांच्यासह राज्यभरातील अनेक साहित्यिक आणि विचारवंत उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक अँथनी डिसोजा, पर्यवेक्षिका उज्ज्वला ढेरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सौ सरिता माने पाटील यांचे विशेष अभिनंदन केले.